दहावीच्या विनायक राऊत या विद्यार्थ्याला शिक्षकाने काही प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत म्हणून शिक्षा केली. अख्ख्या वर्गासमोर अपमान केला, कपडे काढायला लावले आणि अख्ख्या शाळेत अपमान झाला म्हणून विनायकने गळफास घेऊन आत्महत्या केली. प्राध्यापक असलेल्या दोन्ही भावांनी आपल्याला चांगली नोकरी आहे, मधला भाऊ मात्र शेतकरी आहे म्हणून 16 एकरमधील फक्त 3-3 एकर वडिलोपार्जित असावी म्हणून जमीन ठेवून घेतली आणि राहिलेली पूर्ण पाणस्थळ चांगली जमीन शेतकरी भावाला दिली. 96 वर्षांच्या वडिलासमोर ही वाटणी झाली. बांधावरच्या सिवनसाठी भांडणाऱ्यांनो घ्या काहीतरी. बैल ट्रॅक्टर लावून शेती करायला परवडेना आणि तेवढे पैसेही नाहीत म्हणून स्वतःलाच नांगराला जुंपणाऱ्या 75 वर्षीय वृद्धांची चांगलीच दखल घेण्यात आली. कृषी मंत्र्यांनी फोन केला, मदतीसाठी व्यवस्था करू असंही सांगितलं. सोनू सूद या अभिनेत्यानेही यात पाणी आलं, मला नंबर पाठवा, मी बैलांची व्यवस्था करतोय असं म्हणलंय. एका मोठ्या अभिनेत्रीच्या मुलाने केली आत्महत्या. अभिनेत्रीने सांगितलं ट्युशनला जा, पण त्याला ट्युशनला जायचं नव्हतं. मी ट्युशनला जाणार नाही असं म्हणत 53व्या मजल्यावरून खाली उडी मारली. अभिनेत्रीचं नाव गुपित. मॅम कुरिअर म्हणत एका तरुणाने हाक दिली. 25 वर्षाच्या मॅडमनी सांगितलं, आम्ही काहीही मागवलेलं नाहीये. त्यानं सांगितलं, तुमचंच आहे, सही तरी करा. तिने दार उघडलं, स्प्रे मारला आणि तिच्याच घरात तिच्यावर बलात्कार केला. तिच्याच मोबाईलवरून सेल्फीही घेतली, लिहिलं, मी पुन्हा येईन. देवा म्हणावं तरी काय. दर्शन हा बायकोच्या पहिल्या नवऱ्याचा मुलगा मोठा झाल्यावर आपल्या संपत्तीत हिस्सा मागेल या भीतीने आकाश या सावत्र बापाने दर्शनला कायमचं संपवलं. सापाने थांबवलं क्रिकेट. मैदानात अचानक 7 फूट साप आला आणि श्रीलंका आणि बांगलादेश सामना काही काळ थांबवला. भला मोठा साप बघून खेळाडूही घाबरले. विठ्ठला, माझ्या नातवाला सुखरूप पाठव असं रात्रंदिवस टाहो फोडणाऱ्या त्या वारीतल्या आजीचा नातू अखेर सापडला, पण तोही निष्प्राणच. शेवटी आजीला नातवाचा मृतदेह घरी घेऊन जावं लागलं. केवळ 28 वर्षीय रजनीश देवी या महिलेचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. या मृत्यूचा धक्का सहन न झाल्याने रजनीश देवीचे पती देशराजनेही केवळ 30 तासात प्राण सोडले. त्याच्या मुलाचीही स्थिती गंभीर. मम्मी पप्पा तुम्ही कुठे आहात? चला हवा येऊ द्या सीझन 2 मधून माझा पत्ता कट झाला असं झालेलं नाही आहे किंवा मला कोणीही डच्चू दिलेला नाही. माझ्याच तारखा जुळल्या नसल्याने मी तो कार्यक्रम सोडला. निलेश साबळेंचं स्पष्टीकरण. निलेश साबळेला काढून टाकण्यात आलं अशी बातमी काल पसरलेली. त्यावर शरद उपाध्ये या राशीचक्रकारांनीही निलेशचा अहंकार नडला, निलेशच्या डोक्यात हवा भरली अशी पोस्ट काल सोशल मीडियावर टाकलेली. त्या पोस्टनंतर चांगल्याच चर्चेला उधाण आलेलं. सैराटची आर्ची पंढरीच्या वारीत. रिंकू राजगुरूने वारीत सहभाग घेतला. तिने मला प्रचंड आनंद होत असून एक दिव्य आणि अद्भुत आनंद लुटल्याचं सांगितलं. एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी अलका कुबल वारीत दिसल्या. विठ्ठलाच्या गजरात भारावून गेलेल्या अलका कुबल वारीसारखा आनंद कुठेच नाही असं म्हणत मला विठ्ठलानेच बोलवलं अशी भावना व्यक्त केली.